नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक 23/2/2025 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास तक्रारदार सुजित दीपक पाटील, वय 31, व्यवसाय शेती, राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे यांच्या धामणगाव शिवारातील विहिरीतील पाण्याची मोटार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरी केलेली आहे. या गुन्ह्याची माहिती सांगून गुन्ह्यातील अज्ञात चोरट्यांची माहिती काढण्याची सूचना करून माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बंबाळे यांनी घटनेची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनानुसार तपासाची चक्रे आता जलद गतीने सुरू आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी ही जी काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण 5 जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.